कोल्हापूर सांगली रस्त्यावर हालोंडीजवळ भारत सेल्स अँड अॅम्बियन्स एक्सपर्ट शोरूम सुरू झाली आहे. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी रोडवर असलेल्या भारत इलेक्ट्रिकल्स आणि रिगल इलेक्ट्रॉनिक्स यांनी एक पाऊल पुढे टाकत furniture, fancy light, premium fan, A C, kitchen hub अशा गृहोपयोगी वस्तूंचं भव्य दालन सुरू केलंय. खासदार dhananjay mahadik यांनी या शोरूमला भेट देऊन होटवाणी परिवाराला शुभेच्छा दिल्या. कोल्हापुरातील बिंदू चौक परिसरात भारत इलेक्ट्रिकल्स आणि रिगल इलेक्ट्रॉनिक्स या दोन्ही शोरूम प्रसिद्ध आहेत. गेली पंचेचाळीस वर्ष लाईट उत्पादनं, फर्निचर, पंखे, electric geyser, water purifier, A C machine यासह विविध इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादनं या शोरूमद्वारे विकली जातात. या अनुभवाच्या जोरावर होटवाणी बंधूंनी कोल्हापूर सांगली रस्त्यावर हालोंडीमध्ये नवी शोरूम सुरू केली आहे. सुमारे नव्वद हजार चौरस फुटाच्या भारत सेल्स अँड अॅम्बियन्स एक्सपर्ट या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या नव्या शोरूममध्ये फिलिप्स, एबल एनेमोस, वोल्टास, डायकेन, मित्सुबिशी, फेबर, क्रॉम्प्टन, हॅवेल्स, बजाज, एलिका अशा नामवंत कंपन्यांची विविध प्रकारची उत्पादनं उपलब्ध आहेत. त्यामध्ये furniture, light fitting, air conditioner, premium fan, kitchen चिमणी आणि अन्य ॲक्सेसरीज यांचा समावेश आहे. घर किंवा ऑफिससाठी उपयुक्त अशा या दर्जेदार उत्पादनांची नाविन्यपूर्ण व्हरायटी या ठिकाणी पाहायला मिळते. खासदार dhananjay mahadik यांनी नुकतीच या नव्या शोरूमला भेट दिली. मनीष होटवाणी यांनी त्यांचं स्वागत केलं. खासदार mahadik यांनी शोरूमची पाहणी करून विविध प्रकारच्या उत्पादनांची माहिती घेतली. या शोरूममुळे कोल्हापूरच्या उद्योग विश्वात आणखी एक पाऊल पुढं पडल्याचं खासदार mahadik यांनी नमूद करून होटवाणी परिवाराला शुभेच्छा दिल्या.